नमस्कार मित्रांनो, फेसबुकवरून पैसे कसे कमवावे या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण जवळजवळ महिन्या दीड महिन्यापासून याच्यावरती वेगवेगळे व्हिडिओज बनवलेले आहेत आणि बऱ्याच लोकांच्या त्याच्यावरती वेगवेगळ्या अशा प्रतिक्रिया आहेत. पण मेजर जो प्रॉब्लेम आहे किंवा मेजर जे लोकांचे प्रश्न आहेत ते प्रश्न आहेत की लोकांना ही प्रोसिजरच बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की पेज काय आहे, प्रोफाईल काय आहे, हेच बऱ्याच लोकांना माहीत नाही. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की कुठलं पेज, कसलं पेज, कसं करायचं, असे वेगवेगळे प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये आहेत. तर आपण हा स्पेसिफिकली हा जो व्हिडिओ आहे की हा आपण फेसबुकचं प्रोफाईल काय आहे, पेज काय आहे आणि पेज कसं बनवायचं आणि त्याला ऑप्टिमाइज कसं करायचं, ही संपूर्ण प्रोसिजर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण व्हिडिओ सावकाशपणे बघा. काही पॉईंट्स असतील तर ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि त्या पद्धतीनं तुम्ही प्रोसेस करा. जास्त वेळ न घालवता मुद्द्याचं घेऊ आपण विषय आणि बघूयात की फेसबुकचं प्रोफाईल काय असतं आणि पेज काय असतं आणि ते पेज कसं बनवायचं. ठीक आहे, तर हे समजून घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं फेसबुकचं अकाउंट उघडायचं आहे. तर तुम्ही सर्वप्रथम जर बघत असाल, हे समोर जे तुम्हाला दिसतंय हे आत्ता जे आहे हे माझं फेसबुकचं प्रोफाईल आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की हे प्रोफाईल आहे आणि समोरच्या जेव्हा बाजूला जाल तर तिकडे तुम्हाला खाली खाली स्क्रोल डाऊन केलं तर इथं तुमची फ्रेंड रिक्वेस्ट किंवा फ्रेंड जे आहेत ते दिसतं. हे आहे ते तुमचं फेसबुकचं प्रोफाईल आहे, फेसबुकचं अकाउंट आहे असं तुम्ही म्हणू शकता. लोकांना लवकर कळत नाही की फेसबुकचं ID profile हे सेमच आहे. ID म्हणजे तेच आहे, प्रोफाईल म्हणजे तेच आहे आणि अकाउंट म्हणजेही तेच आहे. तर आत्ता जो आपण याच्यानंतरचा जो विषय आहे जो सर्वात महत्त्वाचा आहे की फेसबुकवरून पैसे कसे कमवण्याची जी प्रोसिजर आहे, असं नाही आहे की तुम्ही ह्या प्रोफाईलवरून पैसे कमवू शकत नाही. आत्ता तुम्हाला ह्या फेसबुकच्या प्रोफाईलवरही तसा ऑप्शन फेसबुकने दिलेला आहे, पण थोडंसं फेसबुकच्या IDवरून पैसे कमवण्याला लिमिटेशन्स येतात, म्हणजे तुम्हाला त्याच्या इन्साइट्स वगैरे बघता येत नाहीत की जसं आपण फेसबुकच्या पेजला बघू शकतो. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात अगोदर जर पेज क्रिएट करण्यासाठी करायचं आहे काय, जर तुम्ही थोडंसं असं स्क्रोल डाऊन खाली केलं तर तुम्हाला इकडे पेजेसचा एक ऑप्शन दिसतोय. या पेजेसवरती तुम्ही क्लिक करा. प्रत्येक प्रोफाईलमध्ये IDमध्ये हे सेमच ऑप्शन्स आहेत. तर हे काय सगळे पेजेस आहेत, त्याच्यामध्ये कुणी काय कामासाठी वगैरे ॲड केलेली ही सगळी पेजेस माझे दिसत आहेत. तर समोरच्या बाजूला तुम्हाला इकडे क्रिएटचं एक बटन आहे, या क्रिएटवरती तुम्ही क्लिक करा तर तुम्हाला क्रिएट your page असा ऑप्शन आहे. तर आता तुम्ही कंटेंट क्रिएटर म्हणून काम करताय म्हणूनच मी हे सांगतोय. व्यावसायिकांसाठी पेज कसं बनवायचं त्यांच्या व्यवसायासाठी तो आपण नंतरचा पार्ट आहे. आता तुम्ही फेसबुकवरून पैसे कसे कमवावे याच्यासाठी कंटेंट क्रिएटर म्हणून एक नवीन पेज बनवताय, त्याची ही प्रोसिजर आहे. ठीक आहे, तर आपण सगळ्यात अगोदर ह्या पेजला एक आपल्याला इथे नाव द्यायला लागेल की ज्या पेजनं तुम्हाला म्हणजे दिसायचं आहे. तर आपण इथं काय करू, आता सद्यस्थितीला व्हायरल मीडिया 360 असं एक मी नाव ठेवलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल नाव काय, नाव कसं ठरवावं हे पण सांगतो. तुम्ही ज्या निशमध्ये काम करणार, निश म्हणजे काय असतं की ज्या विषयावरती तुम्ही फेसबुकला व्हिडिओज बनवणार आहात त्याला निश म्हणतो किंवा आपण विषय म्हणतो, बरोबर. जसं एक्सपर्टीज असते प्रत्येकाची, मॅथ्समध्ये एक्सपर्टी असते, सायन्समध्ये एक्सपर्टी असते, तशा पद्धतीनं तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवणार असाल तर इथं तुम्ही त्या अकॉर्डिंग नाव द्या. तर हे मी व्हायरल मीडिया 360 असं जे नाव दिलेलं आहे, फक्त याच्यामध्ये तुम्ही फेसबुक, गुगल अशा प्रकारचे याच्यामध्ये शब्दप्रयोग तुम्ही याच्यामध्ये करू शकत नाही आहे, कारण तर ते कॉपीराईटमध्ये येतं. तर जास्त न वेळ घालवता आपण नेक्स्टवरती क्लिक करूयात. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला विचारतोय की तुमचं हे पेज काय कॅटेगरीमधलं आहे. तर माझी ही मीडिया आणि न्यूज कंपनी आहे. इथं तुम्ही तीन वेगवेगळ्या कॅटेगरी तुम्ही याच्यामध्ये सिलेक्ट करू शकता की हे पेज बनवत असताना. तर तुम्ही अजून तुम्हाला काय मत ठरवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. तर तुम्ही कंटेंट क्रिएटर आहात तर personal blog, content creator, digital creator अशा गोष्टी याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये तुम्हाला दिसतंय की सोशल मीडियाची एजन्सी आहे, परत आम्ही डिजिटल क्रिएटर आहोत, हे आहे डिजिटल क्रिएटर, बस झालं. हे तीन मी कॅटेगरी सिलेक्ट केल्या, तर तुम्ही याच्यामधलं डिजिटल क्रिएटर हे ठेवू शकता, ठीक आहे. किंवा कंटेंट क्रिएटरचा पण ऑप्शन येतो त्याच्यामध्ये, तो तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग पेजचा सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे क्लिक नेक्स्टवरती. नेक्स्टवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तर हे पेज क्रिएशनची प्रोसेस फॉलो करेल. आता पहिल्यांदाच तुम्हाला तो काय कशासाठी तुम्ही करताय हे प्रमोट your products and सर्व्हिसेसचं, you have created your page, what best describe your goals. तर आपल्याला प्रोडक्ट अँड सर्व्हिसेस नाही द्यायच्यात, कंटेंट आणि विथ फॅन्ससाठी आपण बनवतोय. तर ह्या ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही पुढे चला. आता तुम्हाला इथं गेल्यानंतर कस्टमाइज पेज म्हणजे ह्याला ज्याला आपण म्हणतो की पेज कसं असावं त्याचं हे एक्झाम्पल आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं तुम्हाला एक फोटो लावायचा आहे. तर मी एक आता सद्यस्थितीला इथं काय माझ्याकडे एखादा फोटो असेल तर तुम्ही फोटो जस्ट तुम्हाला एक्झाम्पलसाठी दाखवतोय. आणि हा जो दिसतोय हा तुमच्या पेजचा DP आहे किंवा ह्याला प्रोफाईल पिक्चर तुम्ही म्हणू शकता. आणि हे बॅकग्राऊंडला जे मागे दिसतंय, इकडे एक अजून एक कॅमेऱ्याचं बटन आहे, हे तुमच्या पेजचं कव्हर पेज आहे, कव्हरचा फोटो आहे, पेजचा कव्हर ज्याला म्हणतो. म्हणजे जेव्हा तुम्ही पेज उघडाल तेव्हा तो तुम्हाला दिसत राहणार आहे तिकडे. तर मग मी काय करतो, इकडे एक माझ्याकडे एक नेचरचा फोटो आहे, मी जस्ट तो अपलोड करतोय, हा याच्या मागे दिसेल तुम्हाला, ठीक आहे. तुम्ही इथं तुमच्या पेजचा लोगो पहिला लावू शकताय DPला, किंवा मागे बॅकग्राऊंडला पण तुम्ही काय ज्या गोष्टी बनवणार आहे तुमचा फोटो असेल किंवा तुम्ही ज्या गोष्टीबद्दल सांगणार आहे ते तुम्ही कॅनवासारख्या फ्री टूलमधनं बनवून वापरू शकताय. पुढे गेल्यानंतर तुम्हाला अजून एका स्टेजवरती नेक्स्ट करायचं आहे.
नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन अवेलेबल होईल याच्यामध्ये. तर ही जी प्रोसिजर आहे मित्रांनो, ही पेज ऑप्टिमायझेशनची प्रोसेस आहे, म्हणजे पेजला ह्या स्टेजेस फॉलो करणं गरजेचंच आहे. ठीक आहे. आता तुमच्या मित्रांना इन्व्हाइट करण्यासाठी तो सांगतोय, तर तुम्ही करू शकताय किंवा तुम्हाला नाही करायचं तर it's okay, तुम्ही नेक्स्ट करू शकताय. मी इन्व्हाइट केलं समोरच्या व्यक्तीला. पेज नोटिफिकेशन सगळं इथे येऊ देत का असं विचारतोय, तर मी त्याला येस असं सांगितलेलं आहे. आणि त्यांना आता माझं हे पेज जे आहे तो आता स्विच करेल. स्विच करेल म्हणजे काय होईल की आता Shahaji Garande हे प्रोफाईल होतं, त्याला स्विच करून तो व्हायरल मीडिया 360ला झालेला आहे. तर तुम्हाला इथं आता स्टार्ट टूरचं बटन आहे, पण हे बघायची काही गरज नाही, पण तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही क्लिक करू शकताय की बाबा काय काय आहे या पेजमध्ये, तुम्ही काय काय बघू शकता वगैरे, ही सगळी माहिती तुम्हाला फेसबुकने इथं सांगितलेली आहे. आता इथं पेज हेल्थ is your पेजचं काय ऑप्शन दिलं आहे की फेअर म्हणून सांगते. तर फेअर म्हणते तर इथं तुम्हाला काय काय ऑप्शन दिलेले आहेत त्यांना, तुम्ही इथं थोडंसं बॅक जातो मी आणि इथं तुम्हाला दिसतंय ना हे की पेज हेल्थ फेअर आहे. तर ह्या फेअरपेक्षा तुम्हाला इथं जर बेटर अजून गुडमध्ये आणायचं असेल तर काय ऑप्शन आहे ते बघण्यासाठी इथं सी मोरवरती तुम्ही, तर जेव्हा मित्रांनो तुम्ही आता जेव्हा आपल्या प्रोफाईलवरून आपण पेजवरती स्विच करून येऊ, तुम्ही बघत असाल की इकडे प्रोफाईल इमेज तुमची सेट झालेली आहे, बॅकग्राऊंड इमेज सेट झालेली आहे आणि तुमच्या पेजची हेल्थ गुड दिसते. तर ह्याच्यामध्ये काय विषय बघून घ्या तुम्ही की तुम्हाला ज्या काही गोष्टी ॲड करायच्या आहेत याच्यामध्ये तुमच्या पेजची बायो असेल, ॲड टू ॲक्शनचं बटन असेल, फ्रेंडला इन्व्हाइट केले का, ॲड टू प्रोफाईल पिक्चर आहे का, ॲड टू कव्हर फोटो आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही याच्यामध्ये बघा. जे तुम्हाला इथं इनकम्प्लीट दिसेल त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि तुमचं काम सुरू करा. आता याच्यामध्ये अजून एक ऑप्शन आहे की आपला वेलकमची एक पोस्ट लिहायला सांगतोय, तर ती आपण लिहूयात, welcome to my page, आणि आपण इकडे याला एक बॅकग्राऊंड देऊ. इथे हे कलर्स आहेत म्हणजे हे बॅकग्राऊंड आहे. तुम्ही नॉर्मल अशी पोस्ट लिहिण्यापेक्षा असे वेगवेगळे बॅकग्राऊंड दिले तर थोडं ते अट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि ही पोस्ट आपण शेअर करतोय. आता इथे विचारतोय तुम्हाला व्हॉट्सअपचं बटन ॲड करायचं आहे का, तर सध्या आपण ते बटन वगैरे काही टाकणार नाहीये. हे न्यूज फीडमध्ये येत आहे, बरोबर. आणि ही पोस्टिंग सुरू दिसते. इकडे तुम्ही जर मागे गेला तर तुम्हाला दिसेल की आता आपल्या पेजवरती एक पोस्ट झालेली आहे. थोडंसं स्क्रोल डाऊन केलं तुम्ही तर तुम्हाला दिसेल इकडे की वेलकमची आपण आत्ता पोस्ट केलेली. ठीक आहे. तर हे अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या हिशोबानं की याच्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये दिसणाऱ्या, तर तुम्ही ह्या सगळ्या one by one steps follow करा आणि तुमच्या ह्या पेजवरती आत्ता बोललेली पेस्ट जी आपण आहे ही पोस्टवाली ही इथं आलेली आहे. तर तुम्ही काय करा की तुम्हाला जो कंटेंट आवडतोय किंवा ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती थोडा विचार करा की आपल्याला हे काय जमणार आहे, आणि कामामध्ये कन्सिस्टन्सी ठेवताना अशाच नावाने एक फ्रेश पेज बनवा आणि ह्या पेजला तुम्ही तुमच्या पद्धतीनं इथं क्लिक केल्यानंतर ज्या हे येणाऱ्या पोस्ट आहेत, फोटो असेल, टॅग असेल, लाईव्ह इन असेल, चेक इन असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही करून याच्यावरती तुम्हाला आणि काय म्हणतात त्याला तुम्ही तुमचा जो कंटेंट क्रिएशनची जर्नी आहे ही ओरिजिनल कंटेंटवरती सुरू करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण थोडं डिस्क्रिप्टिव्ह फॉर्मॅटमध्ये ह्या सगळ्या स्टेप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या हिशोबानं, तुम्हाला जसं पाहिजे त्या हिशोबानं तुम्ही तुमचं पेज क्रिएट करा. याच्यानंतरच्या ज्या काही स्टेप्स असतील, जेव्हा तुम्हाला ग्रो करण्यासाठी लागतील, त्या तुम्हाला वन बाय वन आपण गाईड करतच राहणार आहोत. त्यामुळे मराठी माणसाच्या हक्काच्या पेजला न जास्त काही विचार करता फॉलो करायला विसरू नका आणि लाईक, कमेंट, शेअरसाठी तुम्हाला कोणतेही पैसे लागत नाहीत, त्यामुळे ते नक्की करा. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या मनात जर काही प्रश्न असेल तर तो कमेंटमध्ये विचारायला मागे पुढे बघायचं नाही. माझ्या परीनं जेवढा प्रयत्न होईल तेवढं मी शक्यतो सगळ्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, नवीन विषय तुमच्या सेवेत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.